माझ्या दादांनो, मायबाप आपल्या लेकरांना पाठवतात ते भरवशावरती, विश्वासावरती. माझा प्रश्न आहे तुम्हाला, एक कीर्तनकार आणि कथाकार म्हणून नाही. एक आई, माझी चिमुरडी पोरगी घरी साडेपाच वर्षाची, जेव्हापासून ही घटना घडली ना, रस्त्याने फिरत असताना मन लागत नाही माईबाप, मन लागत नाही. अरे कोणता दिवस आणि कोणता क्षण लेकराच्या वाटेला कसा येईल ना सांगता येत नाही. तुम्हाला माहिती, मागे स्त्री भ्रूण हत्या झाल्या. मी स्वतः सांगत होते आतापर्यंत, पोरगी म्हणजे लक्ष्मी असते, मुली भाग्यवानाच्या घरी जन्म घेतात. भाग्यवान असतो पोरीचा बाप. अरे भाग्यवान कशाचा असतो? त्याच्या डोक्यामध्ये चिंता असते, चिंताग्रस्त आहे सध्या पोरीचा बाप. बऱ्याचदा स्त्री भ्रूण हत्या झाल्या ना त्या याच्यासाठी, पोरगी जन्माला घातली पण उद्या चालून पोरीवर एखादा जर वाईट प्रसंग आला आणि त्याच्यात पोरगी मरण्यापेक्षा आज पोरगी गर्भातच मारलेली बरी आणि ती न जन्माला घातलेली बरी. बऱ्याच स्त्री भ्रूण हत्येच्या घटनेमागे हे कारण होते. संस्कृती प्रधान असणाऱ्या भारत देशामध्ये आज आपण आपलं लेकरू बाहेर शिकायला टाकतो. अरे पाच आणि सहा वर्षाचं लेकरू घराच्या बाहेर पाठवत असताना आपण कोणाकोणावरती अविश्वास दाखवा? एक आई म्हणून मी समाजाला प्रश्न विचारते, लेकरू आपल्या शाळेत पाठवत असताना ज्या रिक्षात बसून आपली पोरगी जाते त्या रिक्षावाल्या अंकलवर विश्वास ठेवावा की शाळेमध्ये गेल्यानंतर त्या शाळेतल्या शिक्षकावर विश्वास ठेवावा की शाळेमध्ये झाडलोट करणाऱ्या त्या सफाई कामगारावर विश्वास ठेवावा की शाळेतल्या मुख्याध्यापकावर विश्वास ठेवावा? पोरगी ज्या कॉलेजमध्ये शिकते त्या प्राध्यापकावरती विश्वास ठेवावा, जिथं तिला क्लास लावलेत त्या क्लासेसच्या मास्तकावर विश्वास ठेवावा. पोरगी बसमध्ये बसून जाते त्या बसमध्ये ती सुरक्षित राहील का म्हणून विश्वास ठेवावा. ती पोरगी घरून शाळेत जाईपर्यंत, शाळेतून घरी येईपर्यंत कोणता प्रसंग आणि कोणता काळ, कोणता क्षण तिचा शेवटचा क्षण असेल कोणाच्या मुलीचा, हे आता सांगणं शक्य नाही. मायबाप, काळ मोठा भयानक आहे. अरे विश्वास नेमका कोणावर ठेवावा? घरातले तिच्या काकावर विश्वास ठेवावा, तिच्या आजोबावर विश्वास ठेवावा? मागे पाच वर्षाच्या मुलीवरती अत्याचार केलता तिच्याच आजोबाने. आई म्हणून प्रश्न विचारते मी, तिच्या चुलत्यावर विश्वास ठेवावा, तिच्या आजोबावर विश्वास ठेवावा, तिच्या भावावर विश्वास ठेवावा, तिच्या काकावर विश्वास ठेवावा? अरे कोणता माणूस आपल्या घरी येतो, आपल्या छोट्याशा पोरीला चॉकलेट देतो आणि बाहेर फिरायला घेऊन जातो? बाहेर घेऊन जायचे आतापर्यंत, पण आता विश्वास ठेवायच्या लायकीचं जग राहिलं? आता अविश्वास कोणावरती दाखवावा, विश्वास कोणावरती ठेवावा? हजार प्रश्नांनी वादळ घातले एक आई म्हणून माझ्या डोक्यामध्ये माईबाप. पोरीला जन्माला घालणं आणि पोरीचा बाप होणं आणि पोरीची आई होणं सोपी गोष्ट नाही माईबाप, सोपी गोष्ट नाही. इथं जेवढे लेकराचे पोरीचे माईबाप बसलेत ना, जेवढे पोरीचे माईबाप बसलेत, बारा ऑगस्ट पासून तुमच्या हृदयाची धडधड वाढलेली.
अनेकांचा बीपी हायलो होतोय, अनेकांच्या डोक्यामध्ये चिंताग्रस्त, प्रत्येक घराघरात भारतामध्ये एवढे चिंताग्रस्त वातावरण झालं माईबाप. ही गोष्ट तुमच्या समोर मांडत असताना सुद्धा माझ्या हाताच्या मुठी ओढल्या जात आहेत, माझं रक्त सळसळलं जातं. मला सांगताना सुद्धा, शब्द उच्चारताना सुद्धा लाज वाटते या गोष्टीची. आणि ती गोष्ट करताना या भारत, आपल्याच भारतातल्या संस्कृती प्रधान असणाऱ्या भारत देशातल्या लोकांना, अरे दैत्य सुद्धा कमी आहेत आपल्या पुढे, राक्षस सुद्धा बरे येत. एवढे वाईट वाईट कृत्य जर माणसं करायला लागले तर आपल्यापेक्षा अरे बाहेरचे देश बरे येत, जा जपान, चीन, बाकीचे देश बरे आहेत ना, तिथं उघड उघड सगळ्या गोष्टी होतात. अमानवी कृत्य जर भारतात होत असतील, काय त्या डॉक्टरांचं चुकलं? पण नेहमी चांगलं काम करायला गेलं की त्याच्या पाठीमागे फार मोठी साडीसाती असते. ज्या डॉक्टरांवरती अन्याय आणि अत्याचार झाला, अतिप्रसंग झाला एका डॉक्टर मुलीवरती, खरं तर याच्या पाठीमागे फार मोठं एक रॅकेट आहे राजकीय लोकांचं सुद्धा आणि स्मगलिंग करणाऱ्या लोकांचं फार मोठं रॅकेट आहे. काही दिवसात ती घटना समोर आली असती, पण ती घटना दाबत कोणीही नाही म्हणून हातबल पाहिलं, अमानुषपणे तिच्यावरती अत्याचार करण्यात आला. तुम्ही घटना सगळ्यांनी वाचलेली, तुम्हाला माहिती, मी फक्त स्पर्श करून पुढे जाते. इतकी अमानवी घटना होती की बुक्की मारून तिचं हे हाड तोडण्यात आलं, तिचा एक हात मोडला होता, तिचे दोन्ही पाय मोडलेले होते, तिच्या डोळ्याचा चष्मा त्या चष्म्याच्या काचा तिच्या डोळ्यात घुसलेल्या होत्या, तिचा होठ सुद्धा चिरलेला होता. शरीराचा असा कोणताच अवयव नव्हता की त्या डॉक्टरांचा व्यवस्थित होता. शरीरातले सगळे अवयव तुटलेले होते, रक्ताचं थारोळं झालं होतं सगळं खाली. जसा एखादा कसा एखाद्या गाईला कापतो ना, आणि मग रक्ताच्या थारोळ्यामध्ये त्या गोमातेला जसं ठेवण्यात येतं. अरे मेल्यानंतर सुद्धा दहा अकरा तास रक्ताच्या थारोळ्यामध्ये तो देह सडत पडलेला होता. आणि माय बापांना फोनवर कळवलं की तुमच्या पोरीनं आत्महत्या केली. अरे मेलेल्या पोरीचा दो कितीतरी तास त्या मायबापांना तोंड पाहू दिलं नाही. आणि पोस्टमार्टमचे रिपोर्ट काय होते तर पोरीनं आत्महत्या केली. अरे रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र, ज्या मुलीने एका एका मिनिटाचा हिशोब ठेवला आणि वडिलाचं स्वप्न साकार करण्यासाठी त्यांना एम डी व्हायचं होतं, एम डी डॉक्टर व्हायचं होतं, मुलीचं स्वप्न होतं. आणि बाप सुद्धा मुलीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करत होता. माझ्या इथं बसलेल्या किती महिलांना वाटतं माझ्या नवऱ्याचं वाईट व्यसन सुटलं पाहिजे? फक्त हात वरती घेऊ नका, नाही तर घरी गेल्यानंतर तुमचं कीर्तन, काल्याचं कीर्तन, आरती महाआरती संगच होणार आहे.
प्रत्येक महिलेला वाटतं की माझ्या नवऱ्याचं वाईट व्यसन सुटावं. बाईची शोभा कशात आहे? ज्या बाईला वाटतं नवऱ्याचं वाईट व्यसन म्हणजे दारू हेच व्यसन नसतं, बिडी पुडी काडी गुटखा मावा, बऱ्याच जणांना आणखी आणखी कोणते कोणते व्यसन आहे, काही काही लय लय नाद राहतेत लोकायला. बरेच जण पाहा तुम्ही, दुरडीत भाकरी असली तरी त्यांना बाहेर गेल्यानंतर वडापाव खायची सवयच राहते पहा. भाकरीची किंमत कळतच नाही त्यांना घरच्या. समजदार को इशारा काफी. मला कशालाही बोलायला लावताय तुम्ही. विनंती असेल माझी माईबाप, बऱ्याच महिलांना वाटतं ना नवऱ्याचं वाईट व्यसन सुटावं, मी ताई काही करायला तयार आहे, तुम्ही कोणतं नामस्मरण सांगा, तुम्ही काही सांगा, हे तर वाटतं ना तुम्हाला नवऱ्याचं वाईट व्यसन सुटावं, वाटतं का नाही? अगं निदान माना तर हलवा निदान, कदारल्या का काय तुम्ही? का सगळ्या ब्रह्मचारी आणून बसिल्या तिथं झालेले आहेत ना? ज्या ज्या महिलांना वाटतं आपल्या नवऱ्याचं वाईट व्यसन सुटावं तिनं फक्त कान उंच करायचे आणि आता माझ्या विचारलेल्या प्रश्नांची उत्तर द्या. कदारल्यावानी बसू नका, इकडं पहा माझ्याकडं. तुम्ही घरी स्वयंपाक करतात का? झोपल्या का काय? जागे आहेत ना तुम्ही? घरी स्वयंपाक करतात का तुम्ही? करतात ना? किती वेळ लागतो? किती तास लागतात? एक दीड तास. मला इमानदारीनं सांगा, या एक दीड तासात तुमच्या हाताला काम आहे, तुमच्या पायाला काम आहे, तुमच्या कानाला काम आहे, डोळ्याला काम आहे, हाताला काम आहे.